मित्रांनो, बारामतीमध्ये अजित पवारांचा विमानाचा जो भीषण अपघात झाला त्या बातमीने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या अपघातात कोणाचाही जीव वाचू शकला नाही. पण ही बातमी पाहिल्यावर आपल्या सगळ्यांच्याच मनात एक प्रश्न नक्की येतो की विमानामध्ये प्रवाशांसाठी पॅराशूट का नसतं? फायटर जेटमध्ये पॅराशूट असतं, मग बाकीच्या विमानात का नसतं? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही कधीही ऐकल्या नसतील. आता यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे विमानाची उंची. आपली जी प्रवासी विमानं असतात किंवा प्रायव्हेट जेट असतात ती साधारणपणे तीस ते पस्तीस हजार फूट उंचीवरून उडतात. आता तुम्ही म्हणाल एवढ्या उंचीवरून उडी मारली तर पॅराशूट उघडायला जास्त वेळ मिळणारच की. पण मित्रांनो, खरी अडचण इथेच आहे. पस्तीस हजार फूट उंचीवर बाहेरचं तापमान हे मायनस चाळीस डिग्री सेल्सिअस इतकं असतं. म्हणजे विमानाबाहेर पाय ठेवताच तुम्ही बर्फासारखे गोठून जाल. दुसरी गोष्ट म्हणजे तिथे ऑक्सिजनची पातळी इतकी कमी असते की तुम्ही श्वास देखील घेऊ शकणार नाही आणि काही सेकंदातच तुम्ही बेशुद्ध व्हाल. अशा परिस्थितीत पॅराशूट असूनही त्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण तुम्ही ते उघडूच शकणार नाही. दुसरा मुद्दा म्हणजे ट्रेनिंग. पॅराशूट वापरणं म्हणजे पाठीवर बॅग अडकवून उडी मारणे इतकं सोपं नसतं. स्काय डायव्हिंग करण्यासाठी लोकांना महिनाभर ट्रेनिंग घ्यावं लागतं. आता विचार करा, विमानात लहान मुलं असतात, वयस्कर माणसं असतात आणि काही आजारी लोकही असतात. जेव्हा विमान कोसळतं तेव्हा तिथे प्रचंड भीतीचं वातावरण असतं. अशा घबराटीच्या वेळी प्रवाशांना पॅराशूट नीट बांधता येईल का? आणि समजा ते बांधलं तरी ते हवेत गेल्यावर कधी उघडायचं, शरीर कसं बॅलन्स करायचं हे त्यांना कसं समजणार? एका साध्या पॅसेंजरसाठी हे अशक्य आहे. मग तुम्ही म्हणाल फायटर जेटमध्ये पॅराशूट का असतं? तर फायटर जेटची रचना ही एका पायलटसाठी केलेली असते. त्यात इंजेक्शन सीट असते जी पायलटला रॉकेटच्या सहाय्याने विमानाबाहेर फेकून देते. पण पॅसेंजर विमानामध्ये शेकडो प्रवासी असतात. जर प्रत्येकासाठी अशी इंजेक्शन सीट लावायची ठरवली तर विमानाची रचना पूर्णपणे बदलावी लागेल, जी इंजिनिअरिंगच्या दृष्टीने खूप गुंतागुंतीची आणि खर्चिक आहे. तसेच प्रवासी विमानाचे दरवाजे हे हवेच्या दाबाने लॉक असतात, ते हवेत उघडणे कठीण असते. समजा तरीही दरवाजा उघडला तरी विमानाचा वेग हा ताशी आठशे ते नऊशे किलोमीटर इतका असतो. इतक्या वेगात बाहेर उडी मारली तर माणूस विमानालाच धडकेल किंवा थेट इंजिनमध्ये ओढला जाईल. आपण जेव्हा विमानातून प्रवास करतो तेव्हा एक्स्ट्रा वजनासाठी आपल्याला जास्तीचे पैसे द्यावे लागतात. आता विचार करा, एका पॅराशूटचं वजन साधारण दहा किलो असतं. जर विमानात दोनशे प्रवासी असतील तर फक्त पॅराशूटचंच वजन दोन हजार किलो इतकं होईल. एवढं वजन वाढल्यामुळे विमानाला फ्यूल जास्त लागेल आणि साहजिकच तुमच्या विमान प्रवासाच्या तिकिटाचे दर दुप्पट तिप्पट होतील. कंपन्यांचा असा विचार असतो की पॅराशूटवर एवढा खर्च करण्यापेक्षा विमानाची सेफ्टी सिस्टम सुधारण्यावर जास्त पैसे खर्च केले जावे. अजित पवारांच्या विमानाचं उदाहरण घेतलं तर बहुतेक विमान अपघात हे टेकऑफ किंवा लँडिंग या दोनच वेळी होतात.
विमानाची ही वेळ अशी असते की विमान जमिनीच्या खूप जवळ असतं. जेव्हा विमान लँडिंग करत असतं तेव्हा ते अवघ्या काही हजार फुटांवर असतं. अशा वेळी पॅराशूट उघडायला पुरेसा वेळच मिळत नाही. पॅराशूट पूर्णपणे उघडण्यासाठी आणि माणसाचा वेग कमी करण्यासाठी किमान ठराविक उंची लागते. जर विमान काही सेकंदातच क्रॅश होणार असेल तर पॅराशूट असूनही याचा काहीच उपयोग होणार नाही. मग आता तुम्हाला वाटेल की मग विमान कंपनी आपल्या जीवाची काळजी घेत नाहीत का? तर तसं नाही. विमानामध्ये पॅराशूटच्या जागी लाईफ जॅकेट असतं, कारण विमान पाण्यात लँड झालं तर ते तुम्हाला वाचवू शकतं. तसेच विमान कंपन्या प्रिव्हेन्शनवर भर देतात. विमानामध्ये असे सेन्सर्स आणि ऑटोमॅटिक सिस्टम असतात ज्या पायलटला धोक्याची आधीच सूचना देतात. आजच्या काळात विमान हे प्रवासाचं सगळ्यात सुरक्षित साधन मानलं जातं, कारण याच्या अपघाताची शक्यता ही इतर वाहनांच्या तुलनेत खूप कमी असते. तर मित्रांनो, या काही कारणांमुळे प्रवासी विमानांमध्ये पॅराशूट दिलं जात नाही. अजित पवारांचा हा अपघात ही एक खूप मोठी हानी आहे, पण तंत्रज्ञानाच्या मर्यादा आणि मानवी सुरक्षेचे नियम पाहता पॅराशूट हा तिथे पर्याय ठरू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं, विमानांमध्ये पॅराशूट असायला हवं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.